मोहोळ तालुक्यातील पांडवाची पोपळी व साबळेवाडी परिसरात पूरस्थिती गंभीर होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट पदाधिकाऱ्यांनी तात्काळ मदतीचा धावता पाऊस सुरू केला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना एका स्थानिक युवकाने व्हिडिओ संदेशाद्वारे पूरग्रस्तांसाठी मदतीची आर्त विनंती केली. यावर तात्काळ प्रतिसाद देत अजितदादांनी सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील यांच्याशी संपर्क साधला आणि आवश्यक मदत कार्य सुरू करण्याच्या सूचना दिल्या. उमेशदादांनी तात्काळ पक्षाचे पदाधिकारी व स्थानिक नेत्यांशी समन्वय साधला. त्यानुसार पैलवान नितीन निळे, गुरुकुलचे अण्णासाहेब पाटील, ॲडव्होकेट विठोबा पुजारी, बेगमपूरचे युवा नेते मुजिमभाई चौधरी यांच्यासह कार्यकर्त्यांची टीम पूरग्रस्तांच्या मदतीसाठी रवाना झाली. या टीमने दीड किलोमीटरचा चिखलमय आणि पाण्यातील पायी प्रवास करत पांडवाची पोपळी व साबळेवाडी येथील कुलदीप कांबळे वस्तीतील पंचावन्न पूरग्रस्त कुटुंबापर्यंत पोहोचले. कार्यकर्त्यांनी खांद्यावर साहित्य वाहून नेऊन पूरग्रस्तांना खाद्यपदार्थ, पिण्याचे पाणी, बिस्किट व निवाऱ्याची पाल याची तात्काळ व्यवस्था करून दिलासा दिला. या मदत कार्यामुळे सीना नदीकाठी अडकलेल्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला असून स्थानिक ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या या तत्पर उपक्रमाचे कौतुक केले आहे.
पाणी नदीला आलंय, माणसं सगळी अपदा लागली, जनावर अपदाली, खायला अन्न नाही, पाणी प्यायला नाही. अजितदादानं आज येऊन सगळ्या एक पाच सहा घराला अं, जेवणाची सोय केली. आम्हाला त्याची धन्यवाद. पाण्यासहित अन्नासहित त्यांनी सोय केली. माझं तमाबाई पोपट बटाणे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.